नमस्कार, मी सुवर्णा जोशी. सकाळचे सात वाजलेत. या घडीच्या महत्त्वाच्या घडामोडी या बुलेटिनमध्ये आपण बघणार आहोत. सुरुवात एका महत्त्वाच्या घडामोडीनं आपण करूया. ही बातमी अर्थातच आहे रिया चक्रवर्तीचा भाऊ शोविक चक्रवर्ती याच्या संदर्भातली. शोविक चक्रवर्तीला अटक झालेली आहे. आज शोविकला न्यायालयात हजर केलं जाणार आहे. सुशांत सिंग राजपूत आत्महत्या प्रकरणी आत्ताची सगळ्यात मोठी घडामोड आहे. सॅम्युअल मिरांडाला सुद्धा अटक झालेली आहे. शोविक आणि सॅम्युअल मिरांडा यांना एनसीबीनं म्हणजेच नॅशनल कंट्रोल ब्युरोनं अटक केलेली आहे. काल त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं होतं. आज त्यांना न्यायालयात हजर केलं जाईल. ड्रग्ज प्रकरणामध्ये म्हणजेच सुशांत सिंग राजपूत आत्महत्या प्रकरणातला एक अँगल ड्रग्जचा संबंध असणं किंवा अंमली पदार्थांचा वापर होणं आणि या ड्रग्ज प्रकरणामध्ये एनसीबीनं मोठी कारवाई केली आहे. आज दुपारी न्यायालयामध्ये हजर केलं जाणार आहे अशी माहिती मिळते. अधिक जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी अजित मांढरे यांच्याकडून, विवेक कुलकर्णी यांच्याकडून. क्षमा करा, अजित सुद्धा आपल्याबरोबर जोडले जातील, पण आता आपण सगळी माहिती विवेक कुलकर्णी यांच्याकडून घेणार आहोत. विवेक, काय अधिक माहिती, आज न्यायालयामध्ये हजर केलं जाईल अशी माहिती मिळते आहे?
अटक केल्यानंतर खरं तर चोवीस तासामध्ये न्यायालयाच्या समोर हजर करावं लागत असतं. त्यामुळे शोविक चक्रवर्ती आणि सॅम्युअल मिरांडा या दोघांना आज कोर्टासमोर हजर केलं जाणार आहे. आपल्याला माहिती आहे की कालच शोविक चक्रवर्ती आणि सॅम्युअल मिरांडा यांच्या घरांची झडती घेण्यात आली होती, त्यांची चौकशी देखील करण्यात आली होती आणि काल दिवसभर चौकशी केल्यानंतर रात्री या दोघांनाही एनसीबीनं अखेर अटक केलेली आहे. चार ड्रग पेडलर्सना अटक करण्यात आलेली होती आणि त्यांनी जी माहिती मिळाली, त्यांच्याकडून जी माहिती मिळाली होती त्यांच्यावर आधारित ही कारवाई करण्यात आलेली आहे.
हम्म हम्म
शोविक चक्रवर्ती आणि सॅम्युअल मिरांडा या दोघांनाही हे ड्रग पेडलर्स ड्रग पुरवत होते अशी माहिती मिळाली होती. त्यांचे काही व्हॉट्सअप चॅट देखील समोर आलेले होते आणि या ड्रग पेडलर्सनी दिलेल्या माहितीनुसारच ही कारवाई करण्यात आलेली आहे. काल शोविक चक्रवर्ती आणि सॅम्युअल मिरांडा या दोघांनाही जेव्हा या संदर्भातली विचारणा करण्यात आली त्यावेळेस त्यांना समाधानकारक उत्तर देता आली नाही आणि म्हणूनच अखेर एनसीबीनं ही अटकेची कारवाई केलेली आहे.
नक्की आपण बघतोय ही महत्वाची घडामोड आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये सुशांत सिंग राजपूत आत्महत्या प्रकरणामध्ये अंमली पदार्थांचा व्यवहार किंवा अंमली पदार्थांचं सेवन किंवा ती दिली गेली का या अनुषंगाने या अँगलने एनसीबी तपास करत होते आणि त्यात शोविक आणि सॅम्युअल मिरांडा यांना अटक झालेली आहे. त्यांना आज कोर्टात सुद्धा हजर केलं जाईल. विवेक, रिया संदर्भात काय माहिती मिळू शकते? काल अशाही चर्चा होत होत्या की आता सॅम्युअल मिरांडा आणि शोविक यांच्यानंतर रियाला सुद्धा ताब्यात घेतलं जाईल, तिलाही अटक केली जाईल.
काल या दोघांच्या चौकशीमध्ये तसा थेट रियाची इन्व्हॉल्वमेंट आहे का हे जर सिद्ध झालं असेल तर तिच्या विरोधात देखील कारवाई केली जाईल.
हम्म
कारण शौविकच्या माध्यमातून ही गोष्ट रिया करायची अशी चर्चा होती. मात्र अजून तरी रिया चक्रवर्तीला एनसीबीनं जसं शौविक आणि सॅम्युअल मिरांडाला चौकशीसाठी बोलवलं होतं, अजून तरी बोलवलेलं नाहीये. तिला जर बोलवलं, तिच्याकडून जर अधिक माहिती घेतली आणि हे जर सिद्ध झालं की तिची देखील यात इन्व्हॉल्वमेंट होती तर तिला देखील कदाचित अटक केली जाऊ शकते. सुशांत सिंग राजपूत प्रकरणामध्ये हे हा एक अँगल समोर आला होता की त्याला ड्रग्ज पुरवले जायचे होते त्याच्या कळत किंवा नकळत, आणि त्याच्यामुळे त्याचा मृत्यू झालाय का अशी देखील शक्यता आहे.
नक्की. हम्म हम्म
आणि त्याचा तपास या सगळ्या एजन्सीज करतायत. आणि तसं जर लक्षात आलं की शौविकच्या माध्यमातून रिया ही त्या सगळ्या रॅकेटमध्ये इन्व्हॉल्व्ह होती आणि सुशांतला काही ड्रग्ज दिले जात होते तर एनसीबी त्यांच्यावरही कारवाई करेल.
नक्की. विवेक, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. अर्थातच आमचे प्रतिनिधी अजित मांढरे सुद्धा.